आजी आणि नातवाचं नातं खास असतं असं म्हटलं जातं. ते एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात. आता नातवाच्या मृतदेहाला अग्नी देताना आजीनं जीव सोडल्याचं समोर आलं आहे. ही घटना घडली आहे अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावात. जनाबाई म्हाळप्पा व्हनमाने असं आजीचं नाव आहे. घडलं असं की काल गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तुळजापूरहून अक्कलकोटकडे येणाऱ्या भरधाव कारनं दुचाकीला धडक दिली. धडकेनंतर शाळकरी मुलगा आदित्य व्हनमाने हा उडून ट्रॅक्टरच्या चाकाखाली आला. या घटनेत आदित्यचा जागीच मृत्यू झाला. मृत्यूनंतर त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येत होते, तेव्हा त्याची आजी जनाबाई व्हनमाने यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांनी जीव सोडला. दरम्यान या घटनेनं हन्नूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदरच्या घटनेची नोंद अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात झाली आहे.